हाय, हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या learn with Suchi चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे रोज बोलणारे छोटे छोटे वाक्य मराठीतून इंग्लिश मध्ये. आजचा आहे इंग्लिश स्पीकिंगचा आपला डे फाईव्ह, दिवस पाचवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करून घ्यायचं आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं. चला बघूया. मी आज सुट्टीवर आहे. ठीक आहे, जर आपण बोलता बोलता म्हटलं ना, अरे आज मला सुट्टी आहे, मी आज सुट्टीवर आहे. I am on leave today. I am on leave today. इथे लीव्ह तुम्हाला L E A V E असं लिहायचं आहे. ठीक आहे, तर मी आज सुट्टीवर आहे. I am on leave today. मी काल सुट्टीवर होतो. आता कालला आपण काय शब्द वापरणार? येस्टरडे. तर कसं लिहिणार? I was on leave yesterday. ते होतो आहे म्हणून आपण लिहिणार I was on leave yesterday. चला पुढे, तो उद्या सुट्टीवर राहील. आता आपल्याला उद्यासाठी लिहायचंय. उद्याला टुमॉरो म्हणतात आणि उद्याची आहे म्हणजे फ्युचर टेन्स आहे, भविष्यकाळ, त्याला will be लिहिणार. तर कसं लिहिणार? He will be on leave tomorrow. तो उद्या सुट्टीवर राहील. He will be on leave tomorrow. आज मी सुट्टीवर असणार आहे. आहे नाही म्हणत आहे तो, असणार आहे. तर तो कसं म्हणणार? Today I am going to be on leave असं सुद्धा म्हणणार आहे. Today I am going to be on leave. आज मी सुट्टीवर असणार आहे. आज तुझी सुट्टी आहे का? ठीक आहे, एखाद्याला विचारतो ना, काय रे बाबा तुझी सुट्टी आहे का आज? Is it your day off today? ठीक आहे, किंवा तुम्ही इथे म्हणू शकता is it your holiday today. ठीक आहे, पण हॉलिडे पेक्षा डे ऑफ ठीक आहे, ऑफिशियल वाटतं. Is it your day off today? नंतर तू आजारी आहेस का? आजारीला सिक म्हणणार, तर विचारतो आपण आर you sick? ठीक आहे, आर you sick? तू आजारी आहे का? होय, मला आजारी वाटत आहे. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो ना, हो मला आजारी सारखं वाटतंय. Yes, I am feeling sick. Yes, I am feeling sick. होय, मला आजारी वाटत आहे. मला खूप थकल्यासारखं वाटत आहे. थकणेला काय म्हणतात? मी आधी पण सांगितलंय, थकणे म्हणजे टायर्ड. तर कसं म्हणणार? I am feeling so tired. I am feeling so tired. मला थकल्यासारखं वाटतंय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आणि व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करायचं. अं, पुढच्या व्हिडिओसाठी रेडी राहा. Thank you.